बहिणींना पुन्हा सात हजार पाचशे रुपया आणि गाडी पण गिफ्ट. हप्ता खात्यात यायला सुरुवात, बहिणी खुश, पण त्यातच आज खूप मोठी आनंदाची बातमी समोर. आज पुन्हा साडेसात हजार रुपये वाटपाला सुरुवात. काल ज्यांना पैसे आले नाही त्यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी. आज बारा लाख नवीन महिलांचा समावेश करण्यात आलाय. तर अजून दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. घर बांधण्यासाठी एक लाख तीस हजार रुपये महिलांना मिळणार, तर काही महिलांना गाडी घेण्यासाठी होय वाहन घेण्यासाठी ऐंशी हजार रुपये देखील मिळणार आहे. तर कुठलीही या दोन नवीन योजना आहे तिच्यासाठी काय कागदपत्र लागणार आहे, अतिशय आनंदाची अपडेट आज आपण समजून घेणार आहोत. पहा, गाडी घेण्यासाठी ऐंशी हजार, घर बांधण्यासाठी एक लाख तीस हजार रुपये याच्यासाठीची नवीन पात्रता, नवे निकष, अटी तुम्हाला आता जाणून घ्याव्या लागणारा. हे सोबतच नवीन बारा लाख महिलांचा समावेश झालाय आणि आज पुन्हा कोणाला साडेसात हजार रुपये जमा होणार आहे. पहा, पुन्हा एकदा पैसे जमा होत आहे, पण काल काही महिलांचा बँक खात्याचा प्रॉब्लेम होता. काल बँक खात्यामध्ये अडचण होती. काल तीन वाजल्यापासून पैसे पडायला सुरुवात झाली. पण अशाही काही महिला आहेत, अगदी जबरदस्त काही महिला अशा आहेत, खूप मोठ्या प्रमाणातल्या आहेत की ज्यांना पैसे जमा झाले नाही, तर त्यांनी काय काम करायचं आहे. बँक खात्याच्या संदर्भात हे काम आहे, त्यामुळे हे जर केलं नाही तर तुम्हाला पैसे येणं अवघड आहे. आदिती तटकरे ज्या महिला व बाल विकास मंत्री आहे, तर त्यांनी काल ज्या महिलांचा प्रॉब्लेम झाला होता त्या बारा लाख महिलांचा समावेश आज केलेला आहे. तुमचा तो प्रॉब्लेम आहे का ते लगेच जाणून घ्या. कोणत्या महिलांना एकशे तीस रुपये हजार रुपये घरासाठी मिळतील आणि कोणत्या महिलांना गाडी घेण्यासाठी ऐंशी हजार मिळणार जाणून घ्या. पहिला टप्पा काल सुरू झाला होता. कोणत्या जिल्ह्यातल्या महिलांना काल पैसे आले, कोणत्या जिल्ह्यातल्या महिलांना आज पैसे येतील, कोणत्या महिलांना आज पैसे मिळणार नाही. ज्या महिलांना अजूनही पैसे आले नाही त्यांनी काय काम करायचं आहे तीस सेकंदात समजून घ्या. हा सरसकट सर्व महिलांना पैसे द्या. बँकांना आदेश दिलेले आहेत. मुख्य पाच ते सहा बँका निवडल्या गेल्या आहेत, त्यामुळे संपूर्ण सविस्तर व्हिडिओ पहा. काल जरी तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर हे काम तुम्ही लगेच चेक करून घ्या आणि अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, काल काही महिलांना तीन हजार आले, काहींना साडेचार आले, काहींना साडेसात हजार जमा झाले. तुम्हाला जर साडेसात हजार जमा झाले नसतील तर काय करायचं आहे लगेच चेक करा. एक विशिष्ट अतिरिक्त यादी निर्माण केलेली यादी तयार झालेली आहे. मोठा निर्णय झालेला आहे. घर बांधण्यासाठी तेरा हजार, गाडी घेण्यासाठी ऐंशी हजार कोणत्या महिलांना मिळणार आहे. सोबतच काल ज्या महिलांना पैसे मिळालेले नाही, एकही रुपया जमा झाले नाही, त्यांच्यासाठी एक विशेष सूचना सरकारकडून आलेली आहे. आणि आणि त्याच महिला नव्या महिला नवीन बारा लाख लाभार्थी महिलांची यादी आज ॲड केलेली आहे.
बारा लाख महिला ॲड झालेल्या आहेत. तर त्या महिलांनी काय चेक करून घ्यायचं आहे तीस सेकंदात ते तुम्हाला सांगितलं जाईल. सोबत आज कुठले जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यात आज पैसे येणार आहेत ते देखील सविस्तरपणे सांगितलं जाणार आहे. मोबाईलवर एक गोष्ट लगेच चेक करा, त्यामुळे पहा पैसे मिळणार नाही. काल कुठल्या जिल्ह्यात पैसे आले ते देखील तुम्हाला सांगेल आणि आज कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत. सोळा जिल्हे जे आहेत ते आज निवडले गेलेले आहेत आणि पाच बँका तुमचं बँक खातं तुम्हाला चेक करायचं आहे चालणार आहे की नाही, कारण की कमेंट आल्या आमचं स्टेट बँकेचं खातं आहे पैसे नाही आले, आमचं पोस्टाचं खातं आहे पैसे नाही आले, आमचं बँक ऑफ इंडियाचं खातं आहे, बँक ऑफ महाराष्ट्राचं खातं आहे. काल असंख्य कमेंट आलेले आहेत आणि मग बँकेचं खातं चालणार आहे की नाही तर याविषयी देखील अपडेट आहे. तर तुमचं बँक खातं तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील आणि सोबतच ज्यांनाही काल पैसे आले त्यांना डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर आज पुन्हा सुरुवात करण्यात आलेली आहे. आता सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की घरासाठी एक लाख तीस हजार रुपये कोणत्या कोणत्या महिलांना मिळतील आणि आणि गाडीसाठी ऐंशी हजार रुपये कोणत्या महिलांना मिळतील. पण त्याआधी तुम्हाला बँक खाते चेक करायचं आहे, कोणत्या योजनेचे पैसे यायचे असतील तर बँक खात्याच्या संदर्भात ही गोष्ट तुम्ही लगेच चेक करून घ्या. पण त्याआधी आदिती तटकरे मॅडमनी कोणत्या बारा लाख महिला काल ॲड केलेल्या आहेत. आदिती तटकरे या महिला व बालकल्याण विकास मंत्री आहेत. तर ज्यांच्या हस्ते हे वाटप सुरू होत असतं तर कोणत्या महिला ॲड झालेल्या आहेत. आता काल ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांना आज मिळतील का तर त्यावरूनही तुम्हाला क्लिअर होईल. आदिती तटकरे मॅडमनी काल दुपारी म्हणजे काल दिवसाभरामध्ये त्यांनी एक मोठा अपडेट दिलं होतं जे प्रत्येक माता भगिनीला जाणून घ्यायचं, कारण की आज बारा लाख नव्या महिलांचा यादीत समावेश झालेला आहे. त्या काय म्हणाल्या एकदा ऐकून घ्या. बायला बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, एक व्हिडिओ जारी केला त्यांनी स्वतः की लाभार्थी महिलांच्या यादीत आता बारा लाख महिलांचा समावेश झाल्याचा असंही त्यांनी म्हटलं. आता या बारा लाख महिला कोणत्या, त्यात तुमचं नाव आहे का? कारण की काल पंचाहत्तर हजार येऊन काहींना डिसेंबरचा हप्ता आला नाही, काहींना कमीच पैसे आले, काहींना तीन आले, काही साडेचार आले. मग आज पुन्हा एकदा दीड हजार रुपये जमा होत आहेत. तर त्या महिला जवळपास अडीच दोन कोटी चौतीस लाख महिला या अधिक आपण योजनेचा लाभ दिला होता निवडणुकी आधी. त्या म्हणाल्या आपण शेवटचं वितरण केलं होतं आणि त्यानंतर वितरण हे त्या ठिकाणी सुरू झालं. मग आज डिसेंबर अखेर हप्त्याचं वितरण करत असताना त्या काय म्हणाल्या बघा, दोन कोटी चौतीस लाख महिलांचा समावेश आहे, पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या, काय प्रॉब्लेम झाला होता बारा लाख महिलांचा. त्या म्हणाल्या की आधार सीडिंग नव्यानं झालेल्या बारा लाखांपेक्षा जास्त महिलांना लाभाची सुरुवात झाली, म्हणजे अशा काही महिला होत्या बारा लाख जवळपास काल जाहीर झाल्या की त्यांना आधार सीडिंगचा प्रॉब्लेम होता. ज्यांचा आधारच लिंक नव्हता, आता तुमचा आधार लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं तीस सेकंदात लगेच तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवतो. पण तेव्हा येणाऱ्या चार ते पाच टप्प्यामध्ये चार ते पाच दिवसात टप्प्याटप्प्याने वितरण होते. आता आजची जी यादी आहे ती कालच बँकांना दिलेली आहे, तुमचं नाव त्या यादीत आहे का? कारण की पहिल्या दिवशी सदुसष्ट लाखहून जास्त महिलांना वितरण केले गेलेलं आहे. उद्या परवा आणि पुढचे दोन दिवस म्हणजे जवळपास चार दिवस, अजून दोन ते तीन दिवस ही प्रक्रिया चालणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट चेक करणं फार गरजेचं आहे. काय चेक करायचं आहे बघा, तुमच्या बँकेत जर पैसे आले असतील, कदाचित काहींना पैसे आले पण कमीच आले, पण तुम्हाला अजूनही पैशाची अपेक्षा, कारण की आज पुन्हा बारा लाख महिला ॲड झालेल्या आहेत. तुमचं त्याच्यात नाव आहे का? कदाचित तुम्हाला पुन्हा दीड लाख दीड हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. पंचाहत्तर हजार रुपये तुम्हाला मिळत असतील तेही मिळणार आहे. आता काय चेक करायचं ते समजून घ्या आणि त्यानंतर आपण लगेच समजून घेऊयात की लक्षपूर्वक ऐका. आता एक लाख तीस हजार रुपये घर बांधण्यासाठी त्यासाठी काय पात्रता आहे आणि ऐंशी हजार तुम्हाला वाहन घेण्यासाठी त्यासाठीची पात्रता पण एकदा बँक खात्याची ही गोष्ट चेक करून घ्या. हे चेक केल्याशिवाय तुम्हाला काही समजणार नाही, पैसे येणार की नाही हे देखील यावरून क्लिअर होईल. हे एकदा समजून घ्या. सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचा आहे U I D A I. लक्षात घ्या, U I D A I search करायचा आहे. क्लिक करून इथे पहिला जो सर्च ऑप्शन येईल U I D A I याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, दोन मिनिटाच्या आत तुमचं डीबीटी कसं चेक करायचं आपण पाहूयात. कोणतं बँक खातं चालतन्य कशा पद्धतीने, आता इथे लक्षात घ्या. आता आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत, तर इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे. Update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी हे तीन नंबरचा ऑप्शन आधार सर्व्हिसेस वर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail I D, retrieve Aadhaar, get V I D, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या तिथे इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता याने कळणार बँक तुमची आहे की नाही. बरोबर, इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचा आधार कार्ड घेऊन बसायचा आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा, इथे आधार लॉगिन करायचा आहे. इथे पहा, इथे लॉगिन करा, या लॉगिन ऑप्शन वर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला काही कॅप्चा म्हणून. हे इथे अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा बी एन इथे चार दोन आणि एफ हे जसंच्या तसं साधारणपणे इथे बी एन बेचाळीस एफ आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे log in with O T P वर क्लिक करायचा आहे. इथे पाहू शकता आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबर एक मेसेज येईल, मेसेजचा जो आहे तो ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेली, एक सेकंद दोन सेकंद, तर पाहू शकता तुम्ही फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे अह बिलकुल आता पहा पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download, Aadhaar Aadhaar P Y C address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा, इथला ऑप्शन म्हणजे तीन चार आणि पाच नंबरचा, याच्यावर क्लिक करायचा आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तर इथे पाहू शकता की congratulation your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे. गोष्ट क्लिअर झाली की आधार लिंकिंग तुमचं करणं गरजेचं आहे. तुमचं ते जर ओके असेल तर ओके असं कमेंट करा. आता दुसरी गोष्ट, एकशे तीस रुपये हजार रुपये कोणत्या महिलांना मिळतील आणि ऐंशी हजार रुपये गाडी घेण्यासाठी काय विषय आहे आता लक्षात घ्या. जे घरकुल योजना होती राज्य केंद्र सरकारने सुरू केली होती, त्यासाठी तेरा अटी घालण्यात आल्या होत्या आणि त्याविषयी मोठा निर्णय झालाय पुण्यामध्ये, जे शिवराज सिंग चौहान ग्राम विकास मंत्री आहे, तर त्यांनी काय म्हटलं की त्या अटी आम्ही बदलल्या आहेत आणि माता भगिनींसाठी घर आम्ही देणार आहोत. ऐंशी हजारची सहायता तुम्हाला वित्तीय सहायता सरकारकडून मिळणार आहे पिंकी रिक्षा घेण्यासाठी. तर याचे देखील त्या ठिकाणी सतरा शहरांमध्ये हे होणार होतं. वीस टक्के म्हणजे एक साधारणपणे वीस टक्के तुम्हाला मदत मिळेल, वरून सत्तर टक्के जे लोन आहे म्हणजे कर्ज देखील गव्हर्नमेंटकडून त्या ठिकाणी मिळणार आहे. तर या योजनेविषयी तुम्हाला अधिक माहिती लागत असेल तर तुम्ही देखील कमेंट करा. महिलांना याच्याकडे फक्त ड्रायव्हिंग लायसन्स आवश्यक आहे, तर या गोष्टींसाठी देखील तुम्ही कमेंट करा, तुम्हाला लवकरच आम्ही त्यावर माहिती देऊ, पात्रतेविषयी निकषांविषयी माहिती देऊ. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.